की कोणती कोणती भोगस कामं आहेत आणि ती कशी झाली. काय 10-10 लाख रुपये फंड अचुती जातोय, एक खडा टाकला जात नाही रस्त्यावर, असा फंड जातोय आणि तो रस खातात. हे अशी जर आमदारांची सवय असेल तर तुम्ही आम्ही जगायचं कसं? बाळूमामाचं मंदिर बांधायला घाट घातला आणि राजकारणातनं त्या मंदिराची परवानगी दिली. 15 लाख रुपये आत्ताच्या आमदारांनी दिले, उद्घाटन केलं, पायाभरणी करायची होती आणि ते काम थांबवण्यात आलं. हे ज्या ग्रामपंचायतीमध्ये भोगस कामं होतात आणि त्या भोगस कामाची ग्रामपंचायतीला कल्पना नसती, याची सुद्धा त्या ग्रामपंचायतीने दखल घेणं गरजेचं आहे. 3 शेळ्या एकाच्या आणि 2 शेळ्या एकाच्या चोरीला गेल्या. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन आम्हाला म्हणतंय तुम्हाला वरनं कुठनं काय सांगितलं काय, कुणाचा तरी फोन करा. म्हणजे काय चाललं?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
गारगोटी मतदारसंघामध्ये बोलण्यासाठी परवानगी दिली, पण माझं पिंपळगाव मतदारसंघामध्ये गाव आहे आणि मुद्दा म्हणून मी सांगतो की बऱ्याच वेळी अशा पद्धतीची परिस्थिती आहे की आम्ही जिंकणारच हा साहेबांचा अट्टहास आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येकानं आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आम्ही 14 आणि 19ला कुठं कुठं कमी पडलो हे पहिल्यांदा शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या ज्या गावामध्ये प्रत्येकाच्या आपल्या आपल्या गावामध्ये आम्ही काय करणार आहोत याची प्रत्येकानं ग्वाही देणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, निवडणूक लढवत असताना निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी वापराव्या लागतात आणि ते वापरतात. आता आमचे गारगोटीचे माजी सरपंच बोलले की मला सुद्धा काही अनुभव आले. 2018ला गावामध्ये जिओच्या टावरची मी परवानगी आणली आणि त्यावेळी संपूर्ण सत्ता आमदार साहेबांची होती आणि त्यावेळी सरपंच महिला होती आणि डेप्युटी सरपंच म्हणून होते. त्यांनी काय केलं, माझ्या ह्याच्या विरोधात, परवानगीच्या विरोधात तक्रार केली. काय झालं, मी या गटाचा माणूस असल्यामुळं मला तिथं मिळालं नाही आणि तीच परवानगी परत मी 2018 नंतर 2023ला पण आणली, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यावेळी सुद्धा सत्ता आमचीच आहे, पण आमच्याच ग्रामपंचायतीनं आम्हाला नाकारलं. अशी परिस्थिती त्यावेळी होती. आणि यासाठी या लोकांना नेमकं काय, कुणाचं राजकारण करणार आहेत, कुणाबरोबर जाणार आहेत याची प्रत्यक्ष पाहणी करावी. दुसरी गोष्ट, आता मगाशी सांगितलं की त्यांची जमिनी कुठं कुठं आहेत. आता पालीच्या माळाला मोठी MIDC college काय काय नोकऱ्या निघाल्यात आणि तिकडं नोकरीच्या आमिषानं जाणारी सुद्धा काही माणसं आहेत. तर या सगळ्या लोकांच्यासाठी प्रत्येकाला काय काय पाहिजे आहे आणि काय काय द्यायचं आहे त्याची जराशी त्यांनी हे खात्री करावी. कारण माझ्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर, मी अगदी स्पष्टपणे सांगतो, बाळूमामाचं मंदिर बांधायला घाट घातला आणि राजकारणातनं त्या मंदिराची परवानगी दिली. 15 लाख रुपये आत्ताच्या आमदारांनी दिले, उद्घाटन केलं, पायाभरणी करायची होती आणि ते काम थांबवण्यात आलं. हे ग्रामपंचायतीच्या दृष्टिकोनातून, गावच्या दृष्टिकोनातून चांगलं नाही आणि याची प्रत्येकानं प्रत्यक्ष घ्यावी. दुसरी गोष्ट, ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये भोगस कामं होतात आणि त्या भोगस कामाची ग्रामपंचायतीला कल्पना नसती, याची सुद्धा त्या ग्रामपंचायतीने दखल घेणं गरजेचं आहे. आणि अशी बरेच ठिकाणी मी नंतर सांगेन की कोणती कोणती भोगस कामं आहेत आणि ती कशी झाली. काय 10-10 लाख रुपये फंड अचुती जातोय, एक एक खडा टाकला जात नाही रस्त्यावर, असा फंड जातोय आणि तो रस खातात. हे अशी जर आमदारांची सवय असेल तर तुम्ही आम्ही जगायचं कसं? दुसरी गोष्ट एक सांगतो, माझ्या गावात परवा 3 शेळ्या एकाच्या आणि 2 शेळ्या एकाच्या चोरीला गेल्या. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन आम्हाला म्हणतंय तुम्हाला वरनं कुठनं काय सांगितलं काय, कुणाचा तरी फोन करा. म्हणजे काय चाललं ह्या देशामध्ये? महायुतीच्या सरकारवर बोलायचं झालं तर फार मोठं बोलायचं आहे, काय त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही, पण मी एकच सांगू इच्छितो, या वेळच्या निवडणुकीला जर जिंकायचं असेल तुम्ही आम्ही तर खरोखर प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक या गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या वेळी कितीनं हरलोय आणि यावेळी कितीनं जिंकायला पाहिजे याची प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं. उद्या माझ्या पिंपळगाव मतदारसंघामध्ये मी कितीनं हरलोय आणि मी कितीनं जिंकायला पाहिजे याची सुद्धा मतदारसंघामध्ये आपण चौकशी करणं. आणि अशा प्रकारे गेल्या वेळच्या मतदारसंघामध्ये फक्त एकच मतदारसंघ, 10 जिल्हा परिषद पैकी एकाच मतदारसंघामध्ये आपण वाढलो, कुठं? सरवडे मतदारसंघामध्ये, आणि त्याचं कारण होतं वेगळं. आणि मी याबद्दल साहेबांच्या सुद्धा कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा मी म्हटलं, तुमचं पाहुणं पै सगळं काय असतील ते बाजूला ठेवा, पण यावेळी निवडणूक लढवायची असेल तर आम्ही स्वतः, म्हणून साहेबांनी सुद्धा मीच माझंच पक्षाने माझंच तिकीट, मीच सगळ्यांचा नेता अशा पद्धतीची जाहीर हे केलेलं आहे. आणि मागच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सांगितलं की या प्रकारे अशा पद्धतीची निवडणूक लढवायची आणि जिंकायची आहे. आणि साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं आणि आम्हाला कामाला लावलं, त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलो. आणि प्रत्यक्षात आमच्या गावामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी कारखान्याच्या वेळी सुद्धा आल्या, काही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने कामं केली, मला त्याच्याशी काय बोलायचं नाही, पण आम्ही जिंकलो हे महत्त्वाचं आहे. तसं उद्या आम्ही जिंकणारच ही प्रत्येकाची मत सिद्धी पाहिजे आणि ज्या ज्या गोष्टी काही येतील त्या साहेबांच्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. एवढे बोलून मी 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कदम साहेब.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.